नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला तर आज आपण बनवूया कटोरल्याची भाजी. बघू शकता किती छान झालेली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं कटोरले घेतलेले आहे, बघू शकता. आपल्या हेल्थसाठी पण चांगले असतात आणि वर्षातून एकदाच भेटत आहे खायला. पाऊस चालू होतो तेव्हाच येत आहे. बघू शकता किती छान आहे. आता आपल्याला त्यांना छोटे छोटे पीसमध्ये कट करून घ्यायचे. पहिले आपल्याला त्या आतमधल्या बिड्या काढून घ्यायच्या, बिया आतमधल्या त्या खाताना कचकच लागतं म्हणून आपल्याला त्या बिया काढून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित काढून घ्यायच्या आहे, पूर्ण निघल्या पाहिजे ह्या पद्धतीनं. तर आपल्याला छोटे छोटे पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल तशा पद्धतीनं तुम्ही कट करू शकता. ह्या पद्धतीनं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, दाखवलं आहे तसं. बघू शकता मी इथं कट करून घेतलेले. आता आपल्याला स्वच्छ 3-4 पाण्यानं धुवून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये बिया गिया असताना त्या निघून जाता, खाताना कचकच लागत नाही यासाठी. बघू शकता अशा स्वच्छ आपल्याला धुवून काढायचं आहे. चला आता पुढची तयारी करून घेऊया. आता कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे 2 पळ्या. आता दुसरी पण पळी घातलेली. आता तिच्यामध्ये आपल्याला हे कटोरले थोडेसे फ्राय करून घ्यायचे या पद्धतीनं, म्हणजे टेस्ट चांगली लागेल नंतरले. आता बघू शकता असं करून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे कटोरले. तर त्याच कढईत आपल्याला 2 पळ्या परत तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत तपलं की आपल्याला जिरं घालायचं आहे छोटा चम्मच, आणि एक अजून छोटा चम्मच आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी आणि जिरं चांगलं फुललं की आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालायचे. कढीपत्त्याचे पानं चांगले होऊ द्यायचे, चांगले फ्लेवर यासाठी भाजीमध्ये. आणि तिच्यामध्ये अद्रक आणि लसूण कुटलेलाच घालायचा आहे आपल्याला, आणि एक छोटासा कट केलेला कांदा बारीक तो पण घालून घ्यायचा आहे. आणि कलर जरा चेंज होसलो आपल्याला परतून घ्यायचा आहे ह्या पद्धतीनं. आता आपल्याला लगेच तिच्यात टमाटर घालायचं आहे आणि टमाटर चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं दाखवलं आहे तसं. आणि टमाटरचा कलर थोडासा चेंज झाला की आपल्याला तिच्यात लगेच लाल तिखट 1.5 चम्मच टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता. तर आपल्याला धनिया पावडर आणि जिरा पावडर आणि ते टाकणं झालं की मिक्स करून टाकायचं आहे. माझं हळद टाकायचं लक्ष नव्हतं, नंतरले आपण हळद पण टाकून घेऊया. आता हळद टाकलेली आहे. तर हळद टाकल्यावर परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे ते मसाले शिजण्यासाठी. आणि मसाले असे शिजवून घ्यायचे, त्यांना वरतून तेल सुटलं पाहिजे ह्या पद्धतीनं. आता लगेच आपल्याला तिच्यामध्ये कटुरले टाकून घ्यायचे.
आणि कटोरले टाकल्यावर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्या भाजीला मसाले लागले पाहिजे या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. दाखवलं तर आपण त्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्स झालेली आहे, बघू शकता एकदम. आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ असते ना, ते छोटीशी वाटी मी भिजू घातलेली होती. तुम्ही तुमच्याकडे टाईम असेल तुम्ही तसं भिजू घालू शकता डाळ, 1 तास अर्धा तास. आणि चांगली भिजली की मगच आपल्याला टाकायची आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये 1.5 चम्मच घातलेला आहे मी. आणि मीठ घातल्यावर आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मीठ पुरं व्यवस्थित आपल्या भाजीला लागेल ह्या पद्धतीनं. आता आपल्याला त्याच्यात गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला टाकला की मिक्स करून घ्यायचं आहे आणि बिना पाण्याचं आपल्याला शिजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी आपली छान लागेल खाताना. बघू शकता. आणि आपल्याला थोडी थोडी चेक करत राहायची भाजी, पाणी नाही टाकलेलं आहे तर खाली पण लागू शकते ना, म्हणून. बघू शकता आपली भाजी इथं तयार आहे. आता आपल्याला कोथिंबीर घालायची वरतून. आणि बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. आणि तुम्ही माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि नवीन असताना चॅनल तर सबस्क्राईब करा.